हे नाम लाव इकडे.
किती घ्यायचे? दोन तीन
बरोबर आली गाडी. अ ना ना गाडी आली, या हरफेर राहू दे सगळं, या लवकर. वरून वळती शाळेपाशी. ॲडव्होकेट तुकाराम शिंदे यांच्या सौजन्याने वाखरवाडी येथे आज बस सेवा सुरू झालेली आहे. कळंब ते धाराशिव अशा दिवसातून दोन खेपा सुरू करण्यात आलेल्या आहे. तरी आज वाखरवाडी येथे बसचे पूजन करण्यात येत आहे.
आहे की आज आपल्या गावात वाखरवाडी येथे कळंब धाराशिव बस सेवा चालू झालेली आहे. तरी वाहन सर्व वाहनधारकांनी अ, बस सेवासाठी सहकार्य करावे आणि आपल्या गावातील जाणारे विद्यार्थी ढोकीला त्यांच्यासाठी शाळा चालू अ, बस सेवा चालू केलेली आहे. त्याच्यामुळं वाहनधारकांनी प्रत्येकाने बससाठी सहकार्य करावे ही विनंती.
हो.